व्हिडिओज घेते मी,
तसलं करता ती काही ती चालू आहे.
आम्ही लय भारी बघणार.
लाईव्ह ला आले.
मग काय तर हा.
Good morning.
Good morning आहे का आता? कसं मस्त मस्त पाऊस येतोय.
मस्त मस्त पाऊस येतोय आणि आम्ही गुढी वाढीत आलोय.
वेब सिरीज मधल्या
वेब सिरीज खरोखर नाही, वेब सिरीज मधल्या वेब सिरीज मधल्या
खरोखर नाही, यांची दोघांची जोडी आहे.
दे ना थोडा चहा आहे का?
दोघं मागून खातात आहे का? आहे का चहा? पालखीला आलोय आम्ही.
ही आमची सरपंचीन वेब सिरीज मधली आणि खरोखरची मैत्रीण.
हम्म हा हा कुठल्या ह्याला आलोय आपण ते सांगा ना, पालखी कुठली आहे ती. बघा ही कसं पावसात लोकांची चालली तारंबळ.
बाबा तुमचा परिचय द्यावा, सांगा परिचय देऊ द्या.
बघा पाऊस येतोय. बाबा सांगा हो, कुठून आलेत तुम्ही?
कोळविहिरे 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 जेजुरी खंडोबा.
कोळविहिऱ्यावरून आलेत बघा, खंडोबाची जेजुरीवरून आलेत. असल्या पावसात ह्याच्यात येतात बघा. आपल्याला थोड्या वेळ पाच मिनिटं पावसात भिजायचं म्हणलं तरी नको वाटतं या, नाही का? बघा आमचे डायरेक्टर चंद्रभागेच्या तीरी दुमदुमले पंढरी गाण्यात मग्न झाले.
कुठे गेला मॅडम? व्हिडिओ काढा का लाईव्ह घेतलंय?
जय हरी
भागेच्या तिरी.
उभा.
ओ व्हिडिओ काढा की.
व्हिडिओ काढायसाठी दोघा चाललाय आता. व्हिडिओच आहे का नाही आपला? हे आमच्या रेखाताई त्यामुळं, हे आमच्या रेखाताई, रेखा फिल्म प्रोडक्शन, गावचा गोंधळ.
ए चला लवकर, लाव लाव लवकर, लाव. सगळे आम्ही हाका मारतो.
शूट चालू आहे बरं का आमचं इथं.
तुम्ही कुठं पुढं आता सीन लावायचा तुम्ही पुढं.
आमच्या मालिकेला लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. नवीन नवीन कॉमेडी घेऊन येतोय आम्ही आता नव्याने. बाबा पाऊस चालू झालाय
ए आता लय आला.
आता, लय आला पाऊस. आजी कसं वाटतंय पावसात वारी करताना? बोला की, बोला की.
काय आता मज्जा बारी.
कुठून आलाय तुम्ही? बघा आजीला मजाच वाटते, आपल्याला मजाच वाटते असल्या पावसात भारी भारी नाही का? भिजू दे आता, भिजला तरी भिजला. लासुरण्यात आहे आम्ही, शूट घ्यायचंय ना पालखीचं म्हणून नका आलोय आम्ही इथं. आता इथं का सगळी मंडळी कुठे जाऊन बसली? आपल्या सगळ्या कलाकारांनी तिथं जागा गाठली. पाऊस तर गेला, जातो येतोय पाऊस, भारी वाटतंय पावसात. चला बाय, जरा आता व्हिडिओ काढतो, पावसाचा मोसम आहे मस्त.